नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur जिल्ह्यात मुसळधार, साडे छत्तीस फुटांवर गेलेल्या पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल. जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात झाला दुसरा दक्षिणद्वार सोहळा. संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राजारामपुरी परिसरात माकडाचा धुमाकूळ. माकडाच्या हल्ल्यात शालेय विद्यार्थी जखमी. अग्निशमन दल आणि वन विभागानं आक्रमक माकडांचा बंदोबस्त करण्याची मागणी. गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची झाली मदत. छत्तीस हजार रुग्णांचे वाचले प्राण, मंगेश चिवटे यांची माहिती. आणि कळंबा तलावाचा सांडवा व्यापला कचऱ्यानं. तलाव भरल्यानंतर कित्येक टन कचरा जयंती नाल्यात आणि पंचगंगा नदीत येण्याची भीती.